नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आमदार निलेश राणे यांना कॅबिनेट मंत्री होण्यासाठी सिंधुदुर्ग राजाची प्रार्थना करण्यात आली. सिंधुदुर्ग राजाचे विसर्जन मिरवणूक संपली. अंतिम आरतीनंतर महायुतीचे अधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सिंधुदुर्ग राजाला साकडं घातलं. गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच निलेश राणे आमदार होतील अशी प्रतिज्ञा करण्यात आली होती. त्यांनी कुडाळ मालवण मतदारसंघातून वैभव नाईक यांचा पराभव करून विजय मिळवला. यावर्षी राजाला सुवर्ण पदक अर्पण करून ही प्रार्थना पूर्ण करण्यात आली. यावेळी निलेश राणे यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावं यासाठी सिंधुदुर्ग राजाच्या चरणी पुन्हा प्रार्थना करण्यात आली आहे. Bureau report, kokanvarta news, Sindhudurg.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.